नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पवार कुटुंबात पुन्हा एकदा सनई चौघडे वाजणार आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मोठे बंधू श्रीनिवास श्रीनिवास यांच्या मुलाचं मुलाचं म्हणजे युगेंद्र युगेंद्र पवार यांचं लग्न नुकतंच म्हणजे याच आठवड्यात मुंबईत झालं होतं. त्यानंतर आता या कुटुंबात पुन्हा एक लग्न होत आहे आणि ते लग्न आहे अजितदादांचे पुत्र जय पवार. अजितदादांचे पुत्र जय पवार जय पवार यांचा साखरपुडा ए एप्रिलमध्येच झाला होता. आता लग्न आहे, लग्न हे चार डिसेंबर ते सात डिसेंबर असा चार दिवसाचा भरगच्च कार्यक्रम आहे. पण हे लग्न हे देशात नाही आहे, महाराष्ट्रातही नाही आहे किंवा बारामती किंवा पुण्यातही नाही आहे. हे लग्न चक्क विदेशात आहे, बहारीन. आता बहारीन हा देश तुम्हाला शोधावा लागेल आणि नवंच नाव आहे त्यामुळे. तर बहारीन पवार कुटुंबाने का निवडला, कसा निवडला, कारण काय ते पुढे मागे कळेल आपल्याला यातली स्टोरी. परंतु बहारीनला लग्न आहे आणि त्यासाठी हे सारं वऱ्हाड वऱ्हाड निघालं लंडनला असं नाटक होतं. आता पवार कुटुंबात वऱ्हाड निघालं बहारीनला, बहारीन. त्यामुळे बहा बहारीन सध्या चर्चेत आहे. म्हणजे पवार कुटुंब तर चर्चेत आहे, पण बहारीन चर्चेत आलेलं आहे. चार डिसेंबर ते सात डिसेंबर असं चार दिवस भरगच्च लग्न समारंभ आहे. या निमित्ताने पूर्ण पवार कुटुंब एकत्र आलेलं दिसू शकते. आता या लग्नाची पत्रिका जी बाहेर आली आहे ती बरीचशी बोलकी आहे. चार दिवसाचे कार्यक्रम आहे. चार डिसेंबरला मेहंदी आहे, पाच डिसेंबरला हळद आहे, नंतर वरात आहे व मुख्य सोहळा आहे. सहा डिसेंबरला संगीत आहे, संगीत रजनी, आणि सात डिसेंबरला रिसेप्शन आहे. आता हे आता पवार कुटुंबाचे कार्यक्रम, सारे कार्यक्रम हे मुख्यत्वे करून पुण्यामध्ये, बारामतीमध्ये होत व्हायच्या होतात. पुणे बारामतीतून बाहेर पवार कुटुंब गेलेलं नाही. यावेळेला पहिल्यांदाच एकदम विदेशात मुलाचं लग्न अजितदादा करतायत, त्यामुळे याची चर्चा आहे. म्हणजे आता युगेंद्र पवार यांचं लग्न नुकतंच झालं गेल्या आठवड्यात. ते लग्न मुंबईतल्या जिओ सेंटरमध्ये झालं. परंतु अजितदादांनी ते त्यावरही ताण केली आहे. अजितदादांनी चक्क विदेशात मुलाचं लग्न करायचं ठरवलेलं आहे. त्यासाठी साधारणतः चारशे पाहुण्यांना निमंत्रित केलं आहे. चारशे म्हणजे लग्नाचा बार जो आहे एकदम दणक्यामध्ये पार पडणार आहे. चारशे जणांना निमंत्रित केलं आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रवादीतून फक्त दोघं आहेत. राष्ट्रवादी पक्षातून राष्ट्र फक्त दोघं आहेत, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे. हे दोघेही शरद पवारांचे खास आहेत, अजितदादांचे खास आहेत. त्यामुळे या प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे या दोघांना निमंत्रित केलं आहे केलेलं आहे. शरद पवारांचे म्हणजे राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले, दोन गट आहेत सध्या राष्ट्रवादीत. त्यामुळे आता कोणाकोणाला याचं निमंत्रण जाते याची उत्सुकता सर्वांनाच होती, पण त्यात या दोघांचा नंबर लागलेला दिसतोय. जय पवार जय पवार यांच्या साखरपुड्याला शरद पवार आले होते. आता अजितदादांनी आपला मुलगा ज्या घरात दिला आहे ती त्यांची सून म्हणजे पाटील आहेत. फलटणचे प्रवीण पाटील फलटणचे प्रवीण पाटील हे उद्योजक आहेत आणि त्यांची सोशल मीडिया कंपनी आहे त्यांची. आता ही सुनबाई जी आहेत सुनबाई ज्या आहेत त्या उच्च शिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत. त्यांचं नाव आहे ऋतुजा. यांची दोघांची म्हणजे जय पवार आणि ऋतुजा या दोघांची जुनी ओळख आहे. ते जुन्या ओळखीतून हे योग जुळून आलेला आहे. ऋतुजाची बहीण ही केसरी ट्रॅव्हल्सच्या केसरी पाटील यांची सून आहे. त्यामुळे एकंदर घराणं जे आहे उच्च शिक्षित आहे, चांगल्यापैकी आहे आणि अजितदादांनी हा योग जुळवून आणला आहे. आता आपलं बहारीनला जाणं होणार नाही, परंतु ते आपण इथून दुरूनच इथून लग्नाचे डिटेल्स आपल्याला मिळत राहतील. एन्जॉय करूया आणि वधूवरांना शुभेच्छा देऊया. नमस्कार.